मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. तर या मालिकेत काव्या हे पात्र साकारणारी अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर हिने नुकतीच एक जबरदस्त बातमी आपल्यासोबत शेअर केलेली होती. तर ती म्हणजे की ज्ञानदा हिचा नुकताच साखरपुडा पार पडला. तर ज्ञानदाने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर तिच्या नवऱ्यासोबतचे काही फोटो शेअर केले. ज्ञानदाचा साखरपुडा खूपच छान झाला. ज्ञानदाच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव हर्षद आत्माराम असे आहे. तर ही जोडी कशी वाटते याबद्दलची कमेंट तिला पडत होती. तर
ज्ञानदाचा होणारा नवरा पाहून
प्रेक्षक खूपच तिला ट्रोल करत आहेत. तिला दुसरा नाही मिळाला, तुझ्यात आणि त्याच्यामध्ये काहीच साम्य नाही वाटत, तुमची जोडी अजिबात शोभून दिसत नाहीये.
का?
तर काही प्रेक्षकांचं असं देखील मत आहे की तिने तिला पाहिजे तसा जोडीदारासोबत लग्न करण्याचा तिला पूर्ण अधिकार आहे आणि
तिच्या आयुष्याबाबत तिला स्वतंत्रपणे निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार आहे.
आणि कोणीही तिच्या या निर्णयावरती बोट उचलू नये असं ज्ञानदाचे चाहते तिला बोलत होत बोलत आहेत. मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी आवडले का? कमेंट करून नक्कीच सांगा.